रसिक श्रोते हो, सप्रेम नमस्कार. आपल्या सर्वांच्या लाडक्या Digital Library या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकाचा प्रवास करणार आहोत ज्याने हजारो उद्योजक, नेते आणि सामान्य माणसांचे जीवन बदलले आहे. या पुस्तकाचे नाव आहे Start With Why. लेखक आहेत Simon Sinek. Simon Sinek हे एक प्रेरणादायी वक्ते, लेखक आणि नेतृत्व तज्ज्ञ आहेत. त्यांच्या Start With Why या संकल्पनेने जगभरातील लाखो लोकांना प्रेरणा दिली आहे. या पुस्तकात ते सांगतात की कोणत्याही यशस्वी व्यक्ती किंवा संस्थेच्या मागे एक स्पष्ट, ठाम आणि खोलवर जाणारा Why म्हणजेच का असतो. जर आपला का स्पष्ट असेल तर काय आणि कसे हे आपोआप जुळून येते. चला तर मग Simon Sinek यांच्या विचारसरणीचा हा अद्भुत प्रवास सुरू करूया. अध्याय एक, अज्युम you know. तुम्हाला माहीत आहे असे गृहीत धरणे. कथा आणि उदाहरण. या अध्यायात Simon Sinek सांगतात की बऱ्याच कंपन्या आणि व्यक्ती असा समज करतात की त्यांना त्यांच्या ग्राहकांना नेमकं काय हवंय हे माहिती आहे. पण हे फक्त अनुमान असते, वास्तव वेगळे असते. उदाहरणार्थ, कोडाककडे डिजिटल फोटोग्राफीचा शोध असूनही त्यांनी फिल्म रोल्सचाच व्यवसाय चालू ठेवला, कारण त्यांना वाटले की लोकांना नेहमीच फिल्म कॅमेरे हवेत. त्यांनी ग्राहकांचा Why समजून घेतला नाही. लोकांना फिल्म नव्हे, आठवणी जपण्याचा अनुभव हवा होता. परिणामी कोडाक बाजारातून जवळजवळ गायब झाले. याउलट Appleने नेहमीच आपल्या ग्राहकांच्या भावनिक गरजा समजल्या. त्यांनी फक्त कॉम्प्युटर विकले नाहीत, तर थिंक डिफरंट ही विचारसरणी विकली, स्वतःला वेगळं ओळखणाऱ्या लोकांसाठी. मुख्य मुद्दे. अंदाजावर चालणारे निर्णय बहुतेकदा चुकीचे ठरतात. ग्राहकांच्या मनातील खरी प्रेरणा समजून घेणे महत्त्वाचे. What काय आणि how कसेपेक्षा Why कावर लक्ष केंद्रित करा. जीवनातील उपयोग. तुमच्या व्यवसायात किंवा वैयक्तिक नात्यांमध्ये केवळ कृती करण्याआधी "मी हे का करतो?" हा प्रश्न विचारा. अध्याय दोन, कॅरट्स अँड स्टिक्स, बक्षिसे आणि शिक्षा. कथा आणि उदाहरण. लेखक सांगतात की पारंपरिक नेतृत्व पद्धतीत लोकांना प्रेरित करण्यासाठी बक्षिसे, कॅरट्स आणि शिक्षा, स्टिक्स वापरली जातात. हे थोड्या काळासाठी चालते, पण दीर्घकाळासाठी लोकांची खरी प्रेरणा संपवते. उदाहरण, विक्री वाढवण्यासाठी मोठे बोनस देणे. हे लोकांना तात्पुरते प्रेरित करते, पण त्यांचा का जागा होत नाही. परिणामी ते फक्त बोनससाठीच काम करतात. याउलट साउथवेस्ट एअरलाइन्सने आपल्या कर्मचाऱ्यांशी भावनिक नाते जोडले. त्यांनी त्यांच्या लोकांना का समजावून दिला: लोकांना उड्डाण करण्याची संधी अधिक परवडणारी करणे. यामुळे त्यांचे कर्मचारी फक्त पगारासाठी नव्हे, तर ध्येयासाठी काम करतात. मुख्य मुद्दे. बाह्य प्रेरणा, पैसे, पुरस्कार, क्षणिक असते. अंतर्गत प्रेरणा, Why टिकाऊ आणि शक्तिशाली असते. अध्याय तीन, the Golden Circle, सुवर्ण वर्तुळ.
कथा आणि उदाहरण. हे पुस्तकातील सर्वात महत्त्वाचे मॉडेल आहे. Simon Sinek सांगतात की यशस्वी नेते आणि कंपन्या एका विशेष पद्धतीने संवाद साधतात. हे मॉडेल तीन वर्तुळात मांडलेले आहे. Why, आपण का करतो? उद्देश, विश्वास. How, आपण कसे करतो? प्रक्रिया, वेगळेपणा. What, आपण काय करतो? उत्पादने, सेवा. जास्तीत जास्त कंपन्या what, how, Y या बाहेरून आत जाणाऱ्या क्रमाने विचार करतात, पण प्रेरणादायी नेते Why, how, what आतून बाहेर असा विचार करतात. उदाहरण, Apple नेहमी म्हणते, "We believe in thinking differently." Why? We make our products beautifully designed, simple to use. How? And we just happen to make great computers. What? मुख्य मुद्दे. वायने सुरुवात केल्याने लोक भावनिकरित्या जोडले जातात. Why शिवाय what फक्त व्यवहार राहतो, नातं नाही. अध्याय चार, This is not opinion, this is biology. हे मत नाही, ही जीवशास्त्र आहे. कथा आणि उदाहरण. Simon Sinek सांगतात की वायवर आधारित नेतृत्व फक्त भावनिक भाषण नाही, त्याला मेंदूच्या संरचनेचा आधार आहे. आपल्या मेंदूत लिंबिक ब्रेन भावना आणि निर्णय घेते, तर निओकॉर्टेक्स तर्कशास्त्र आणि भाषा हाताळते. Why थेट लिंबिक ब्रेनशी बोलते, त्यामुळे लोकांना ते बरोबर वाटते, जरी ते शब्दांत स्पष्ट करू शकत नाहीत. उदाहरण, Martin Luther King Junior यांचे I have a dream भाषण. त्यांनी what किंवा how नव्हे, तर लोकांचा Why जागवला. मुख्य मुद्दे. Why लोकांच्या भावनांशी जोडतो आणि भावना निर्णयावर प्रभाव टाकतात. तर्काने मन पटते, पण भावनेने कृती घडते. अध्याय पाच, क्लॅरिटी, डिसिप्लिन अँड कन्सिस्टन्सी. स्पष्टता, शिस्त आणि सातत्य. कथा आणि उदाहरण. Why शोधणे हा पहिला टप्पा आहे, पण त्याला स्पष्टपणे मांडणे आणि त्यानुसार सातत्याने वागणे आवश्यक आहे. लेखक सांगतात की ग्रेट लीडर्स नेहमी या तीन गोष्टी करतात. क्लॅरिटी का स्पष्ट असणे, डिसिप्लिन कसेमध्ये शिस्त ठेवणे, कन्सिस्टन्सी काय मध्ये सातत्य ठेवणे. उदाहरण, हार्ले डेव्हिडसन केवळ मोटरसायकल विकत नाही, ते एक जीवनशैली विकतात. त्यांच्या ब्रँडमध्ये सातत्य असल्यामुळे ग्राहक भावनिकरित्या जोडलेले राहतात. मुख्य मुद्दे. उद्देश स्पष्ट असेल तर निर्णय सोपे होतात. सातत्याने उद्देशाशी प्रामाणिक राहणे विश्वास निर्माण करते. भाग एक समाप्त. पुढील भागात आपण अध्याय सहा ते दहा पाहू. चला तर मग याच पुस्तकातील पुढच्या भागाला सुरुवात करूया. अध्याय सहा, the emergence of trust, विश्वासाची निर्मिती. विश्वास ही अशी गोष्ट आहे जी कोणत्याही नात्याचा पाया असते, मग ते वैयक्तिक असो, व्यावसायिक असो किंवा सामाजिक. Simon Sinek यांच्या मते लोक एखाद्या व्यक्तीला किंवा ब्रँडला फक्त त्यांच्या उत्पादनामुळेच विश्वास ठेवत नाहीत, तर त्यांच्या उद्देशामुळे, त्यांच्यातील प्रामाणिकपणामुळे आणि सातत्यामुळे विश्वास निर्माण होतो.
लेखक म्हणतात, "Trust is built on telling people why you are doing what you are doing and then consistently proving it through your actions." म्हणजेच आपण का करतो हे स्पष्टपणे सांगितले आणि नंतर ते कृतीतून दाखवले तर विश्वास आपोआप निर्माण होतो. उदाहरण, Apple ने वर्षानुवर्षे थिंक डिफरंट हा संदेश दिला आणि प्रत्येक उत्पादन, जाहिरात आणि ग्राहक अनुभवात तोच दृष्टिकोन दाखवला. ग्राहकांना खात्री पटली की Apple वेगळा विचार करणाऱ्यांसाठी आहे. हा विश्वासच त्यांच्या ब्रँडला दीर्घकाळ टिकवून ठेवतो. मुख्य मुद्दे. विश्वास निर्माण होतो तेव्हा लोक फक्त ग्राहक राहत नाहीत, तर समर्थक बनतात. सातत्यपूर्ण कृती आणि उद्देशाशी प्रामाणिक राहणे गरजेचे आहे. एकदा विश्वास तुटला तर तो पुन्हा मिळवणे अवघड असते. अध्याय सात, How a Tipping Point Tips. Tipping point कसा बदल घडवतो? टिपिंग पॉइंट म्हणजे असा क्षण जेव्हा एखादी कल्पना, उत्पादन किंवा चळवळ अचानक वेगाने पसरू लागते. Simon Sinek सांगतात की हे टिपिंग पॉइंट्स फक्त मार्केटिंग मोहिमेमुळे येत नाहीत, तर जेव्हा Why लोकांच्या मनाला भिडते तेव्हा येतात. उदाहरण, Wright Brothers यांची कथा. त्यांच्याकडे फारसे साधन संपत्ती नव्हते, पण त्यांचा का स्पष्ट होता: मानवाला आकाशात उडवण्याचा स्वप्न. त्यांनी न थांबता प्रयोग केले, अपयश आले तरी ते प्रयत्न करत राहिले आणि जेव्हा त्यांनी यश मिळवले ते टिपिंग पॉइंट ठरले. मुख्य मुद्दे. लोक जेव्हा तुमच्या उद्देशाशी भावनिकरित्या जोडले जातात तेव्हा ते तुमच्या यशाचा भाग होऊ इच्छितात. मार्केटिंगपेक्षा प्रेरणा जास्त प्रभावी ठरते टिपिंग पॉइंट निर्माण करण्यासाठी. अध्याय आठ, Start with Why but know How. का पासून सुरू करा, पण कसे माहीत ठेवा. Simon Sinek स्पष्ट करतात की Why हा पाया आहे, पण How हा पूल आहे जो त्या पायाला कृतीत बदलतो. फक्त उद्देश माहीत असणे पुरेसे नाही, त्या उद्देशाला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पद्धत, How माहीत असणे आवश्यक आहे. उदाहरण, हर्ब केलेहर, साउथवेस्ट एअरलाइन्सचे सहसंस्थापक, यांनी Why म्हणून स्वस्त, सोयीस्कर हवाई प्रवास हे ठरवले. पण ते साध्य करण्यासाठी त्यांनी विशिष्ट How ठरवले: कमी ऑपरेटिंग खर्च, कमी विमान मॉडेल्स, जलद गतीने टर्नअराउंड. मुख्य मुद्दे. Why हे दिशा दाखवते, How हे कृतीची पद्धत ठरवते. दोन्ही एकत्र असतील तरच दीर्घकालीन यश शक्य. अध्याय नऊ, Know Why, Know How, Then What. का, कसे आणि मग काय. या अध्यायात गोल्डन सर्कल मॉडेलचा पुढील टप्पा स्पष्ट केला जातो. Why, का, How, कसे, What, काय. What म्हणजे आपण प्रत्यक्ष काय निर्माण करतो, विकतो किंवा देतो. पण बहुतेक कंपन्या What पासून सुरुवात करतात आणि त्यामुळे त्यांची प्रेरणा कमी होते. उदाहरण, Martin Luther King Junior यांनी I have a dream या संदेशाने Why स्पष्ट केला. त्यांनी कसे How साध्य करायचे ते सांगितले आणि लोकांनी त्यातून काय What मिळेल ते पाहिले: समान हक्क आणि न्याय. मुख्य मुद्दे. सर्वात आधी Why, मग How, शेवटी What. हा क्रम पाळला तर संदेश लोकांच्या मनाला भिडतो.
अध्याय दहा, Communication is not about speaking, it's about listening. संवाद बोलण्यात नाही, ऐकण्यात आहे. लेखक सांगतात की खरा संवाद फक्त आपले विचार सांगण्यात नसतो, तर इतरांचे ऐकण्यात असतो. जेव्हा आपण लोकांचे विचार, गरजा आणि भावनांना मनापासून ऐकतो, तेव्हा त्यांच्यासोबत नाते मजबूत होते. उदाहरण, नेतृत्वात चांगले नेते आपल्या टीमच्या सदस्यांना ऐकतात. स्टीव्ह जॉब्स जेव्हा Appleमध्ये परत आले, त्यांनी ग्राहक व कर्मचाऱ्यांचे फीडबॅक ऐकले आणि त्यानुसार बदल घडवले. मुख्य मुद्दे: लोकांना फक्त ऐकले जाणेही प्रेरणा देऊ शकते. संवाद हा द्विमार्गी असतो, बोलणे आणि ऐकणे दोन्ही महत्त्वाचे. हा होता या पुस्तकातील दुसरा भाग. आता पुढे आपण ऐकणार आहोत तिसरा आणि महत्त्वाचा भाग. चला तर मग शेवटच्या भागाला सुरुवात करूया. अध्याय अकरा, When Why Goes Fuzzy, जेव्हा का धुसर होतो. Simon Sinek सांगतात की एखाद्या संस्थेचा किंवा व्यक्तीचा Why जर स्पष्ट नसतो किंवा काळानुसार धुसर होतो, तर त्यांच्या कृतीत सातत्य राहत नाही. अशा वेळी ग्राहक, कर्मचारी आणि भागीदार यांचा विश्वास कमी होतो. उदाहरण, वॉलमार्टचा सुरुवातीचा Why होता सामान्य लोकांना परवडणाऱ्या किमतीत उत्पादने मिळवून देणे. पण कालांतराने हा उद्देश नफेखोर धोरणांकडे वळला. त्यामुळे लोकांच्या भावनिक नात्यात बदल झाला. मुख्य मुद्दे: Why सतत स्पष्ट आणि जिवंत ठेवणे गरजेचे आहे. उद्देशापासून दूर गेल्यास ब्रँडची ओळख कमी होते. अध्याय बारा, स्प्लिट हॅपन्स, विभाजन होतो. जेव्हा संस्थेचा Why विसरला जातो, तेव्हा How आणि What वेगळे होतात. म्हणजेच कृती आणि उद्देश यांचा संबंध तुटतो. यामुळे कर्मचारी फक्त पगारासाठी काम करतात आणि ग्राहक फक्त किंमत किंवा सोयीसाठी खरेदी करतात. भावनिक जोड कमी होते. उदाहरण, स्टारबक्स जेव्हा सुरुवातीला लोकांना तिसरे ठिकाण, घर आणि ऑफिसशिवाय देण्याच्या उद्देशाने चालले होते, तेव्हा ग्राहक प्रेमाने येत होते. पण जेव्हा विस्ताराच्या घाईत गुणवत्ता आणि अनुभव कमी झाला, तेव्हा नातं तुटायला लागलं. मुख्य मुद्दे: उद्देशापासून वेगळे झाल्यास संस्थेचे संस्कृती आणि ग्राहक संबंध दोन्ही कमकुवत होतात. वायवर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. अध्याय तेरा, The Origins of a Why, उद्देशाचा उगम. Why अचानक तयार होत नाही, तो आपल्या जीवनातील अनुभव, मूल्ये आणि प्रेरणेतून निर्माण होतो. लेखक सांगतात की आपण भूतकाळातील महत्त्वाच्या घटना, आव्हाने आणि यश तपासून पाहिल्यास आपल्या खऱ्या उद्देशाचा मागोवा घेऊ शकतो. उदाहरण, बिल गेट्स यांचा Why प्रत्येकाला संगणक उपलब्ध करून देणे हा त्यांच्या लहानपणीच्या प्रोग्रामिंग अनुभवांमधून आणि ज्ञान वाटण्याच्या इच्छेतून निर्माण झाला. मुख्य मुद्दे: Why हा आपल्या भूतकाळाशी जोडलेला असतो. उद्देश शोधण्यासाठी स्वतःच्या कहाणीचा अभ्यास करावा लागतो. अध्याय चौदा, the new competition, नवीन स्पर्धा. Simon Sinek सांगतात की खरी स्पर्धा इतरांशी नसते, तर स्वतःच्या वायशी प्रामाणिक राहण्यात असते. आपण इतरांना हरवण्यापेक्षा स्वतःला सुधारणे आणि उद्देशाशी जुळवून घेणे हे महत्त्वाचे आहे. उदाहरण, साउथवेस्ट एअरलाइन्सने इतर एअरलाइन्सशी किंमत युद्ध न करता स्वतःच्या उद्देशावर लोकांना परवडणारा आणि मैत्रीपूर्ण हवाई प्रवास देणे लक्ष केंद्रित केले.
मुख्य मुद्दे: खरा फोकस म्हणजे आपला उद्देश जगणे, इतरांशी सतत तुलना करणे नव्हे. दीर्घकालीन यश हे अंतर्गत प्रामाणिकतेतून येते. अध्याय पंधरा, The biggest challenge is success. सर्वात मोठे आव्हान म्हणजे यश. यश मिळाल्यानंतरही Why जपणे हे सर्वात अवघड असते, कारण यशामुळे आपण वॉटवर लक्ष केंद्रित करायला लागतो आणि हळूहळू Why विसरतो. उदाहरण, मायक्रोसॉफ्टला मोठे यश मिळाल्यानंतर त्यांनी नवकल्पनांपेक्षा स्पर्धकांना हरवण्यावर अधिक लक्ष दिले आणि त्यामुळे त्यांच्या उत्पादनांची दिशा धूसर झाली. मुख्य मुद्दे: यश मिळाल्यानंतरही उद्देशाशी जुळून राहणे अत्यावश्यक आहे. Why जपण्यासाठी नेत्यांनी सतत मूल्य आणि उद्देशाची आठवण करून द्यायला हवी. तर रसिक श्रोते हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? या पुस्तकातून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली असेल अशी मला खात्री आहे. अशाच उत्तम पुस्तक विश्लेषणांसाठी आमच्या Digital Library YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी पुस्तकासोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.